नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण शासनाचे डीबीटी पेमेंट आता फेल झालेले आहे आणि लाखो लाभार्थ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर वेळोवेळी संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील जी काही नवीन अपडेट येत असते तर त्याची माहिती आपण वेळोवेळी लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तर अशाच प्रकारची एक नवीन माहिती आज आलेली आहे आणि ती बातमी नेमकी काय आहे तर ते बघूया सविस्तर. तर बघा, या ठिकाणी निराधारांना स्वाभिमानाने जगता यावे, त्यांच्या उतरत्या काळात एक आधार मिळावा या उद्देशाने शासनाने निराधार योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून दरमहा एक हजार पाचशे रुपये निराधारांच्या बँक खात्यात जमा केले जातात. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही संजय गांधी निराधार योजना आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा ज्या काही निराधार योजना आहेत तर त्या आधारे निराधार व्यक्तींना एक प्रकारचं आर्थिक सहाय्य या योजनेच्या माध्यमातून केले जाते. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण, याच्याच भरवशावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो, परंतु शासनाने डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सर्व निराधार लाभार्थ्यांचे अनुदान डीबीटी द्वारे थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु बहुतांश लाभार्थ्यांचे आधार बँक खात्याशी संलग्न नसल्याने सध्या शासनाचे डीबीटी पेमेंट फेल ठरले आहे. परिणामी निराधारांना पंधराशे रुपयाचा आधारही मिळालेला नाही. तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांचे संपूर्ण पेमेंट हे डीबीटी द्वारेच करण्याचे ठरवलेले आहे. परंतु आता शासनाचं जे काही डीबीटी धोरण आहे तर या योजनेच्या बाबतीमध्ये फेल ठरलेलं आपल्याला दिसून येईल, कारण निराधार बांधवांना याचे पैसेच अजून मिळालेले नाही. जिल्ह्यातील आठही तालुक्यामध्ये एकूण त्र्याऐंशी हजार एकोणनव्वद निराधार योजनेचे लाभार्थी आहेत. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना सर्वसाधारण, संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जाती, संजय निराधार अनुदान योजना अनुसूचित जमाती, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, या लाभार्थ्यांचा समावेश या ठिकाणी होतो. जिल्ह्यात एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संजय गांधी निराधार योजनेच्या शहात्तर हजार चारशे सदुसष्ट लाभार्थ्यांना डीबीटी पोर्टलवर नोंदवण्यात आले आहे. सहा हजार सहाशे बावीस लाभार्थ्यांची मात्र डीबीटी पोर्टलवर नोंदणी होऊ शकलेली नाही. इतर लाभार्थ्यांचा प्रशासन शोध घेत असून ज्यांचा शोध लागलेला नाही ते मयत किंवा गाव सोडून गेल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. डिसेंबर व जानेवारीचे अनुदान राज्य शासनाद्वारे थेट डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले. एकसष्ट हजार आठ लाभार्थ्यांच्या खात्यात यशस्वीपणे अनुदानाची रक्कम जमा झाली असली तरी नऊ हजार पाचशे अठरा लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा होऊ शकलेली नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे जमा झालेले आहे, परंतु अजून लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. आणि त्यासाठी एक महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे की बरेच लाभार्थ्यांचं हे डीबीटी झालेलं नाही आणि डीबीटी झालेलं नसल्यामुळे त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनाची हे जे काही लाभार्थी आहेत तर ज्यांनी डीबीटी केलेलं नाही तर त्यांची शोधाशोध सुरू असून बरेच लाभार्थी त्यापैकी मयत झालेले आहे किंवा गाव सोडून गेल्याचे प्रशासनाकडून कळवण्यात आलेले आहे. त्यामुळे होऊ शकते अशा लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फत हे पैसे जमा झालेले नाही किंवा त्यांचं डीबीटी पण होऊ शकलेलं नाही. त्यानंतर पुढे बघा, प्रशासनाद्वारे बँक खाते आधार लिंक करण्याचे आवाहन. लाभार्थ्यांचे बँक खाते तत्काळ आधारशी सीडिंग होणे गरजेचे आहे. डीबीटी पोर्टलवर नोंद करून सुद्धा ज्या लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा झालेली नाही त्यांनी आपले आधार कार्ड, मोबाईल नंबर, पूर्ण नाव, जन्मतारखेसह अपडेट करून बँक खात्याला सीडिंग करून घेणे आवश्यक आहे. यासाठी प्रशासनाने व्यापक स्वरूपात जनजागृती करणे गरजेचे आहे. संजय जाधव, सदस्य, दिव्यांग कल्याण व पुनर्वसन समिती, वर्धा. तर बघा मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचे पैसे अजून खात्यात जमा झालेले नाही तर त्यांनी काय डीबीटी करणे गरजेचे आहे. तर त्यासाठी या ठिकाणी सांगितलेलं आहे की लाभार्थ्यांनी आपलं आधार कार्ड आहे, मोबाईल नंबर आहे, त्याचबरोबर पूर्ण नाव व जन्मतारखेसह सगळे डॉक्युमेंट बँक खात्याला सीडिंग करून घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर हे डॉक्युमेंट तहसील कार्यालयामध्ये तात्काळ जमा करावे, म्हणजे त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.